आता मात्र काम काढलाय, आता आलाय पीस, अभी आया है अच्छा वाला. वर घे वर घे, हा बघ कटला बघ. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज चाललो आहे ते म्हणजे यंडीला, यंडी घेऊन चाललो आहे झोलाला. इकडं समोर बघा सिद्धू आहे आणि निसर्ग आहे. निसर्ग आमचा कॅमेरामॅन आहे. तर आपल्याला जायचं आहे तिकडं पुढच्या साईडला, ग्रा ग्राउंड आहे आमचा आणि तिकडं पाणी आलेलं आहे. तिकडं आपल्याला मच्छी वगैरे झोलाची आहे, कटले जिताडे वगैरे भेटतील. बघूया काय काय भेटते ते तुम्हाला दाखवतो. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या.
नाही बोलतोय आमच्या नलाचे खाली फक्त हात ठेव.
आणि हा बघ, हा हा ग्राउंड आहे आणि आमचे डोलकर सिद्धू पाटील, निसर्ग मिनमिने कॅमेरामॅन आणि याच्या पलीकडच्या साईडला ए चप्पल ठेव भाई.
त्याला काम पच्चीस करूया. ये चपला नको घालू बाई,
हा बघा, हा एक
चपला हातात घ्या आणि इथं ठेवूया.
चिखलामध्ये चप्पला घेऊन येते, काय बोलणार.
ए चपला तिथं नको काढू तिथे.
ए राहू दे राहू दे राहू दे राहू दे, काय नाही होत काय नाही होत, अरे चालतं, एवढा काय नाही. आणि हा बघा, हा इथे आपल्याला झोलाच आहे. तर ह्याच्यामध्ये काय काय मच्छी आहे बघायची आहे, कारण गेल्या वर्षी पण झोललेली मस्त जिताडे आणि कटलं भेटलेलं इथं.
अरे घरात पाणी आहे.
तर यावेळी बघूया आपल्याला काय भेटतंय. मजा तर फुल येणार आहे, पूर्ण दुधलवून टाकू आपण. हा बघा पहिला झोला इथूनच लाव.
हे तिथे पुढे हो, कारण इथं मध्ये ओपन आहे. लांब हो हो तिकडे. हो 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 लांब हो, लांब हो. तेच पण इथं ओपन आहे. कोपऱ्याला अजून लाव, अजून कोपऱ्याला जागा नाही इकडे मला घुसायला कुठे.
नाही तिथंच लाव, दुधलवू आपण.
गुडलव
येते ये ये आले काहीतरी, ये आले लोक, उचल उचल. या बघ जिताडा आलाय पहिला. चल वर चल वर चल.
नाद करती काय
बघ काम पच्चीस. हा बघ पहिलाच आलाय चांगला पीस.
काय काय मधीन काय
हा मधीन बघू, चल वरती तर घे.
आण उडी बघितली भाई.
मायकल जॅक्सन आहे, घाबरेल मला.
हा बघ, हा बघ, हा बघ कसला आलाय, पहिलाच पीस.
या पहिला जिताडा.
ए बाबा थांब, काटा लागल. हा बघ खतरनाक उद्घाटन,
मायकल जॅक्सनची उडी बघितलीस काय?
पहिलाच भारी पीस आलाय. दुसरा काय बघ,
काहीच नाही दिसत.
काय नाही तो बघ पहिलाच पीस खतरनाक. जिताडा जिताडा. काय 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 नाही ना.
इकडे अजून हा काठी आहे का इथल्यावर?
तुला बंद कर सध्या. कुठे गेला?
नाही, दाखव आता ही निघली ना बाहेर.
काय काय
हा
हा जिताडाच आहे तो. काय आहे?
काहीतरी आहे, मला दिले ना,
जिताडाच आहे रे.
या वर या.
पिवला पिवला आहे का?
मला मासा आलाय, काहीतरी आलाय,
मलाच वाटतंय मग.
काहीतरी आलाय. दिलाय
ते आहे
बाहेर का? हा बघ कटला आहे. इकडे काय आहे? हे बघ कटला आहे.
कटला.
आणि तो मलय मासा कटला.
मल्या
हे बघ साईज बघ कसली आहे, जबरदस्त मलय मासा कुठं आहे? हा बा उचल उचल जाईल तो. ती यंडी उचल, यंडी. अरे यंडी उचल. हा बघ डाकू ना,
काय माहित काय
टाकू.
डाकू डाकू आम्ही नाही घेत त्याला.
बोलतात त्याला.
हो तिकडे नको तुझी बेल.
आता इकडं मारूया एक.
हा कटला घे. यो यो बारका आहे, याला सोडून देतो. हा नको, हा पीस बघ कसला आहे जबरदस्त.
तू रुपया सोड, ते रुपया सोड.
एक रुपया,
अबा पाठी आहे तुझे.
एक रुपया. चल कुठं आहे? हा आहे ना. म्हण हाती गुतली बघ, निघली निघली. खालो ना ती.
निघा बाहेर, निघा बाला तिकडं,
निघा बाहेर तुमच्या घरची
निघा बाहेर, तुमच्या घरची खोद आहे. निघा निघा,
काठीचा दोन तू
काठी तुटली, आता झोला उकूया. काय नाही आला? काय आहे?
कोण ना
कोण नाही आलं?
बोधी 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 बोधी.
लोद्या ए बॉडी
बाकी तिकडे आहे ना आपली.
बहुत
उमलते बघ. तो निसर्ग कॅमेरामॅन
जिताडी जिताडी धराला आलू.
मला जागा नाही मला.
अरे पडतंय, पडू नको. आकी कुठे?
सापडे पण
एक चापरे चापरे घेते, चापरे घेते. बोली कोलवी मस्त आहे रे, साईज आहे बघ. गावाच्या याच्यावर आहेत का का तुम्ही? अरे थांब. कोलब्या आले मस्त आणि कटलं आले बारीक आहे कटलं. कातला कातला. हे बघ कोलब्या बघ कसले आहेत मस्त. कटलं आले बारीक आहेत.
कटलाच आहे.
आणि हे रुपये दोन, तो एक कटला आहे, दोन कोलब्या.
बारीक
यो बरा आहे,
गेला सोडू
त्याला सोडून
या नाही इकडं.
द्या. रुपया रुपया पण तुम्ही पण झाले.
हे बघ दोन आलं न कटलं. चल
बुडलं पोरा. ए लागलेला हाताला.
कोलबे आले मस्त.
वाव,
हे बघ कोलबे भारी आहेत.
काही चांगली आहे.
शेगलं हे बघ. अजून काय आहे पुढं? पुढं बघ त्याच्या असतील बघ कोलबे कोलबे.
ही कसली आहे कोलबी, खाडींची कोलबी बोलतात.
जिताडा पाहिजे जिताडा.
थोडा गवताला असा
पहिलाच वेळ.
पहिलाच आला बोलू.
आया रे राजा लवकर रे लवकर.
रे राजा के संग संग जुंबलो जुंबलो.
काय
आता मात्र काम काढलाय. आता आलाय पीस. अभी आया है. तो बघ असला आहे अच्छा वाला. वर घे वर घे. हा बघ कटला बघ च्या गावात. हो बघ कसला आहे कटल्याची साईज बघ. होय होय होय.
हे असंच गेला की तीन भेटले ना.
हा हा बघ कसला हाय जबरदस्त. अजून काय आहे? जोडी असेल जोडी.
जोडी नाही, सिंगल माल होता.
मग तो बघ हाय कटला.
हा आहे हाय, कोलबी पण आहे.
तिथे हे काढ, गुतलेलं गवत काढ.
आता
कॉलबॅक आहे दुसरं काय नाही ना. रुपया
अगो बोला.
हो बघ.
बघत राहते तिथं.
हे थांब, बोईट आलाय बोईट. हो बघ कसला आहे, उड्या मारते तिकडं आहे पुढे काहीतरी.
गर्दीवाली बरं का, गर्दीवाली.
बोईट भाई तेरे पास जितना रिफ्लेक्टिंग है मेरे पे.
दाखव रे.
आणि वरच
आणि ती एक वरच.
त्याला उडव इकडं. हे बघ, दाखव त्याला, दाखव बोईट, दाखव बोईट.
वरस.
बोईट देख.
सटकलं ते जर पटकन. हे बघ,
बोईट अँड वरस दोन्ही बढिया माल.
बारा बारा आलाय, बारा बारा. हे बघ,
काय मारतोय ती चाफराई चालली
नाही जावायचा. एवढा माल झाला आपला सध्या तरी. अजून अजून बघू आपण किती भेटते.
ते
चल अख्खीमध्ये चल. हे बघ, जेवणाचा माल कसा झालाय मस्त.
किती वाजले?
अजून झोले हे वरती काहीतरी आलं ना.
सटकतंय तसं.
ते बघ, दोन दोन आलं.
कोलब्या बघ कडक काही कडक वाल्या कोलब्या मोठ्या मोठ्या.
कोलब्या आल्या, कोलब्या मस्त आल्या. कोलब्याच घ्यायच्या इथं आपल्याला, हे नको आम्हाला.
तो मासा घे मासा.
कोलब्या आल्या मस्त चार आणि एक रुपया. हे बघ, मस्त साईज भारी आहे कोलब्यांची.
काय नाही पाहिजे.
खारींची कोलबी, खारींची.
ए उचल उचल जड आहे जड आहे.
दोघांचा फोटो घेतला असा एक घे इकडं आतमध्ये. शेगला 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 भेटलाय. अजून दुधलव दुधलव करता. हे बघ, मस्त शेगला आला, मस्त माल आलाय. जवळ जा.
तो एक मस्त पायाखाली आहे
तो बघ कसला आहे शेगला. तिथे टाक वरती. अजून काय आहे?
रुपया.
कोलबी आहे.
एक कोलबी आहे काली काली मस्त खाडींची कोलबी म्हणजे एक नंबर.
शेगला घे.
चला जा तुम्ही.
जबरदस्त. हे बघ कसला आहे बघ, साईज भारी.
आता काय झाला पायाच्या खाली आला नेमका भेटला पाय.
हा, आपली एंडीची मासेमारी झालेली आहे आणि मस्त बाजार भेटलाय. हे बघा, काम एकदम पच्चीस झालंय.
मजबूत.
आता चाललोय म्हणजे ते म्हणजे धुवाला समुद्रामध्ये आणि पूर्ण धुतल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती मच्छी भेटली ती. चला तर आजची यंडी मासेमारी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
घे काय ना
कोलबी आहे बघ,
काटला का एकच?
एकच भेटला तर
एकच
एकच. जोडीदार कुठं आहे काय माहिती, कसला आहे बघ.
चिताडी एकच.
एक जिताडा यो नाही
घ्या.
कॉल बॅ.
हलवण नलवण हिजीचा कालवण.
बरं.